काय विषय आहे आज कलेक्टर ऑफिसला आपण?
दोन विषयासाठी आज आम्ही वक्फ बचाव समिती जी जळगावची तयार झालेली आहे, त्या समिती सर्व जळगाव शहरातील धर्मगुरू, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील व्यक्ती आहेत. दोन घटना अशा घडलेल्या आहेत, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. पश्चिम बंगालमधील मुर्शिदापूर येथे वक्फ विरोधी आंदोलनामध्ये पोलिसांच्या गोळीबारात तीन तरुणांचं त्या ठिकाणी बळी गेलेला आहे, त्याचाही आम्ही निषेध करतो. त्याचप्रमाणे मध्य प्रदेशच्या नीमच येथे जैन मुनींवर तीन लोकांनी भ्याड हल्ला करून त्या तिघ्या लोकांना गंभीर स्वरूपाने जखमी केलेले, त्याचाही आम्ही निषेध करतो. त्याचसोबत पश्चिम बंगाल सरकार व भारत सरकारला विनंती करतो की जे तीन तरुण मयत झालेले आहे, त्यांना प्रत्येकी 25 लाख रुपये आर्थिक मदत करावी व तसेच त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी आणि या दोघी घटनांची SIT मार्फत चौकशी करून आरोपींना कडक कारवाई करण्यात येईल, जेणेकरून पुढे असं कोणी करणार नाही. व खास करून जे धर्मगुरू, आमचे कुलदैवत किंवा प्रेषित अथवा आमचे जे काही महापुरुष आहे, त्यांचा जो अवमान सातत्यानं होत आहे, त्यासाठी महाराष्ट्र सरकारने, भारत सरकारने विशेष कायदा करावा, जेणेकरून कोणाची अशी हिंमत होणार नाही की ते धर्मगुरूंवर किंवा यांच्यावर हल्ला करतील. जळगाव वक्फ समिती बचाव समिती, जळगाव, फारुख शेख.